कसलाही आवाज न करता दबक्या पावलांनी दरवाजापाशी येऊन थोडा वेळ श्वास रोखून तो तसाच उभा राहिला. दरवाजाच्या कीहोलमधून बाहेर नजर टाकावी यासाठी तो खाली वाकत होता. तोच पुन्हा दरवाजावर थाप पडली आणि काळजाचं पाणी झालं. थोडं धाडस एकवटून त्याने दारावर असलेल्या कीहोलमधून बाहेर डोकावून पाहिलं. बाहेर होता तो पिवळसर प्रकाश, एकांताने ग्रासलेला आणि भकासपणातून गुरफटला गेलेला पिवळसर मंद प्रकाश. पण बाहेर कोणीच नव्हतं. त्याला थोडं विचित्र वाटलं, तरीही तो तसाच काही वेळ उभा राहिला आणि मग हळूच हात पुढे करून दरवाजाची कडी काढत दार उघडण्याचा प्रयत्न करू लागला. पण दरवाजा उघडत नव्हता. त्यानं थोडी ताकद लावली, पण कोणीतरी बाहेरून दरवाजा बंद केला असं त्याच्या लक्षात आलं. तशी त्याला भीती वाटू लागली. घसा पूर्ण कोरडा पडला होता. हिम्मत एकवटून त्याने हाक मारली, हॅलो सर, दार का बंद केलंय? प्लीज दार उघडा. बाहेर असलेल्या अज्ञात व्यक्तीच्या या कृतीने तो थोडा संतापला. तसाही संताप येणं योग्यच होतं, पण आता त्याच्या आवाजात राग नसून भीती होती, ही वेगळी गोष्ट. खरं तर अशा विचित्र प्रकारानं कोणालाही संताप आला असताच, तोही एका अनोळखी व्यक्तीकडून. बाहेर उभ्या असलेल्या व्यक्तीला अनोळखी म्हणणं त्याला कारणही तसंच होतं, कारण तो काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी राहायला आला होता. त्यामुळे तो या शहरात कोणालाही ओळखत नव्हता किंवा या शहरात या खोलीत तो एकटा राहतोय हे त्यानं देखील कोणालाही सांगितलं नव्हतं. या कारणामुळे इथला प्रत्येक जण त्याच्यासाठी अनोळखी होता किंवा तो इथल्या प्रत्येकासाठी अनोळखी होता. काही वेळ तसाच उभा राहून त्यानं दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला आणि तेवढ्यात पुन्हा दरवाजा ठोठावण्याचा जोरात आवाज आला. तसा तो केविलवाण्या स्वरात म्हणाला, भाऊ, दार बाहेरून बंद आहे. असं म्हणत त्याने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. तसा दरवाजा उघडला देखील. त्याला आश्चर्य वाटलं.
हा काय प्रकार आहे? तो स्वतःशी पुटपुटला आणि दार थोडं उघडून तो आपल्या खोलीतूनच बाहेर डोकावून पाहू लागला. बाहेर भयान शांतता पसरलेली. व्हरांड्यात छताला असणाऱ्या चार्जिंगच्या बल्बचा फिक्कट प्रकाश त्या भागात पसरलेला, पण बाहेर कोणीच नव्हतं. दोन्ही बाजूला नीट नजर फिरवून तो आत आला आणि दरवाजा नीट बंद करून घेतलाच होता. इतक्यात पुन्हा दरवाजा ठोठावल्याचा आवाज त्याच्या कानावर पडला आणि यावेळी त्याच्या अंगाचा थरकाप उडाला. बाहेर कोणीच नाहीये, मग हा आवाज कुठून येतोय? की कोणी माझ्यासोबत खेळ खेळतंय? एक ना अनेक विचार त्याच्या मस्तकात येऊ लागले आणि मस्तकात येणाऱ्या प्रत्येक विचारासोबत त्याच्या काळजाची धडधड वाढू लागली आणि धडधडणाऱ्या काळजात दाटलेल्या भीतीनं पुढं पडणारी त्याची पावलं जमिनीत रुतल्यासारखी झाली. दर काही सेकंदांनी कानावर पडणारा तो दार वाजवण्याचा आवाज अंगावर शहारा आणत होता. खरं तर दरवाजा ठोठावला जात नव्हता, तर तो बडवला जात होता. जीव वाचवण्यासाठी मृत्यूपासून. फक्त तो मृत्यू खोलीबाहेर होता की खोलीच्या आत हे समजत नव्हतं. आवंढा गिळत तो तसाच अगदी शांतपणे उभा राहिला. तसा तो आवाज बंद झाला आणि सगळीकडे नीरव शांतता पसरली. या गहिऱ्या शांततेत आवाज येत होता तो केवळ बाहेर बरसणाऱ्या पावसाचा, झाडांच्या पानांवर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांचा आणि भीतीमुळे धडधडणाऱ्या काळजाचा. काही क्षणांच्या जीवघेण्या शांततेनंतर त्याला पुन्हा दार ठोठावण्याचा आवाज आला आणि यावेळी त्याला आवाजाची दिशा समजली. तो आवाज खोलीच्या बाहेरून नव्हे तर त्याच्या खोलीतूनच येत होता. याचा अर्थ तो या खोलीत आता एकटा नव्हता आणि ही गोष्ट अधिक भयाण आणि काळजाचा थरकाप उडवणारी होती. दरवाजाजवळ ठेवलेली जाड काठी हातात घट्ट धरून तो मागे वळला आणि दबक्या पावलांनी पुढे चालू लागला. एक एक करून त्याने संपूर्ण खोली शोधली. बेडरूम, किचन, कपाट, सारं काही, पण कोणी नव्हतं. इतक्यात त्याला काहीतरी जळल्याचा वास येऊ लागला. तो धावतच स्वयंपाकघरात गेला तर गॅसवर ठेवलेला चहा पूर्ण जळून गेला होता.
भांड्यात करपून गेलेला चहा पाहून तो हताश झाला. भांडं तसंच वॉश बेसिनमध्ये ठेवून पाणी सुरू केलं तसा वाफेचा लोट निघाला. ते भांडं वॉश बेसिनमध्ये ठेवून चहासाठी दुसरं भांडं ठेवलं. चहाला उकळी येईपर्यंत तो तिथेच उभा राहिला. पण त्याची नजर अजून कोणाला तरी शोधत होती. थोड्या वेळापूर्वी घडलेल्या घटनांमुळे तो काहीसा अस्वस्थ झालेला. कपात चहा भरला आणि कप घेऊन बाहेर हॉलमध्ये आला. अरे, हे काय म्हणायचं? समोर टीपॉयवर चहाचा कप तसाच होता जो त्याने आधी ठेवलेला. आजूबाजूला नजर टाकत त्यानं आपल्या हातातला चहाचा कप टीपॉयवर असलेल्या चहाच्या कपाशेजारी ठेवला. कसली मस्करी चालवली आहे? तू जो कोणी आहेस माझ्या समोर ये, नाहीतर पोलिसांना फोन करेन. पण पोलिसांना बोलवायची त्याची धमकी एका विनोदापेक्षा कमी नव्हती हे त्याचं त्यालाही माहीत होतं. मनापासून त्याला इथं राहिल्याचा पश्चाताप होत होता. पण आता खूप उशीर झाला होता. इच्छा असूनही तो इथून जाऊ शकत नव्हता. तो शांतपणे जाऊन सोफ्यावर बसला. आता तो पूर्णपणे असहाय्य झालेला. डोकं धरून तो स्वतःशीच बोलू लागला. मूर्ख, मूर्खपणाचा कळस. मी इथं येऊन साधा नाही, मोठा मूर्खपणा केलाय. कुठून दुर्बुद्धी सुचली आणि या जागी आलो. कितीतरी लोकांच्या आत्म्याचा तळतळाट शाप या जागेशी जोडला गेला असणार. कित्येक माणसं, महिला, मुली टाचा घासून मेल्यात. माणुसकीला काळीमा फासणारी प्रत्येक घटना इथे घडली आहे आणि अशा श्रापित जागेत मी आलोय. याला मूर्खपणा म्हणायचा की आणखी काही? पण माझ्याकडे पर्याय होता. काही वेळ तो तसाच आपलं डोकं धरून तिथे बसून राहिला. रात्रीच्या त्या नीरव शांततेत त्याला आणखीनच भीती वाटू लागली. त्याने टिपॉयवर ठेवलेल्या चहाच्या कपकडे पाहिले. त्यावर साय जमा होत होती. आता पुन्हा चहा गरम करायची त्याची इच्छा नव्हती, म्हणून त्याने पेन आणि कागद घेतला आणि डोक्यात सुरू असलेलं कागदावर लिहिणार तोच त्याच्या कानावर आलेल्या आर्त आवाजाने त्याच्या हृदयाची धडधडच थांबली. आवाज तोही एका महिलेचा. काळीज पिळवटून टाकणारे तिचे शब्द ऐकले आणि अंगावर सरसरून काटा आला.
कोणीतरी वाचवा हो मला, वाचवा हो मला, कुणी आहे का, कुणी आहे का, मी पाया पडते, पाया पडते.
असं म्हणत प्रत्येक खोलीच्या दरवाजावर थाप देत ती त्याच्या खोलीजवळ आली.
आणि त्याच्या मुख्य दरवाजावर हात बडवून ती महिला मदत मागू लागली. दरवाजावर हात बडवताना तिच्या हातातल्या बांगड्या फुटून जमिनीवर पडण्याचा आवाज अगदी स्पष्ट ऐकू येत होता. त्या केविलवाण्या आवाजानं त्याला अस्वस्थ केलं. तो उठत होता, इतक्यात तिचा पाठलाग करणाऱ्यांनी तिला गाठलंच, कारण तिचे शब्द बदलले होते.
प्लीज मला सोडा, प्लीज मी तुमच्या समोर हात जोडते, समोर हात पाया पडते तुमच्या, पाया पडते तुमच्या. माझी मुलं घरी माझी वाट बघत असतील, वाट बघत असतील. माझ्याशिवाय घरात कोणीच कमावणारं नाही, कमावणारं नाही. थोडी तरी दया दाखवा, तरी दया दाखवा.
तिच्या तोंडातून बाहेर पडणारे शब्द त्याचे काळीज चिरत होते. तिच्या शब्दांवरून लक्षात येत होतं की ज्याच्यापासून ती सुटण्याचा प्रयत्न करते त्याच्याच तावडीत ती पुन्हा सापडलीय. आणि तो पुन्हा आपल्या सोफ्यावर हतबल होऊन बसला. बाहेर तिला अमानुष मारहाण सुरू झाली, कारण अर्वाच्य शिवीगाळ करणाऱ्या पुरुषाच्या आवाजासोबत तिचं रडणं, ओरडणं, किंचाळणं ऐकून त्याचा बीपी वाढत होता. भीतीही वाटत होती आणि आपल्या असहाय्यतेची लाजही वाटत होती. त्याचं सर्वांग थरथरू लागलं. दरवाजाजवळ जाण्याचं सोडा, पण आता सोफ्यावरून उठून उभं राहण्याचीही त्याच्यात हिंमत नव्हती. पण धाडस एकवटून तो उभा राहिला आणि रागारागाने चालू लागला. त्या महिलेचं विव्हळणं, रडणं आणि सुटकेची याचना करणं यावरून लक्षात येत होतं की त्या गुंडांनी पुन्हा एकदा एका महिलेचं अपहरण केलंय आणि आज ती नरकयातनांना सामोरी जाणार. झपाझप पावलं टाकत तो दरवाजाजवळ पोहोचला. थरथरत्या हाताने कडी धरली खरी, पण ती उघडायची हिंमत होत नव्हती. तिचं रडणं, ओरडणं, विव्हळणं यासोबत तिला होत असलेल्या जबर मारहाणीचा कानावर पडणारा आवाज मेंदू झिणझिण्या आणत होता. खरं तर दार उघडून करणार तरी काय? त्या गुंडांकडे एकापेक्षा एक धारदार हत्यारं आहेत, पिस्तुलं आहेत. याआधी सुद्धा हे कितीतरी वेळा घडलंय. तिचं रडणं सुरूच होतं आणि ते ऐकून मोठ्या धाडसानं दरवाजाकडे नेलेला आपला हात मागे घेतला. तोच दरवाजावर एखादी जड वस्तू आदळावी असा जोरात आवाज झाला आणि त्या आवाजासोबतच मघापासून सुरू असलेल्या त्या महिलेच्या वेदनादायक किंचाळ्या थांबल्या. सारं काही शांत झालं. मेंदू बधीर करणारे ते शब्द, काळीज पिळवटून टाकणारा तो आवाज, मनाला चटका लावून जाणाऱ्या केविलवाण्या आर्त याचना, सारं सारं त्या आवाजासरशी थांबलं.
आवाज होता तो धडधडणाऱ्या त्याच्या हृदयाचा. त्याचे हातपाय अजूनही थरथरत होते. कसलीही हालचाल न करता तो तसाच उभा राहिला. त्याच्या डोक्यात विचारांचं वादळ उठलेलं. काय झालं असेल त्या बाईचं आणि कसला होता तो आवाज? तिचं डोकं धरून ते जोरात माझ्या खोलीच्या दरवाजावर आपटलंय, त्यामुळे ती बेशुद्ध झाली असणार आणि आता तिला ते मारून टाकतील. त्या कीहोलमधून बाहेर पाहिलं पण काहीच दिसत नव्हतं. म्हणून आवाज न करता हळूच दरवाजा किंचित उघडत छोट्या फटीतून बाहेर डोकावू लागला. उजव्या बाजूला नजर टाकली पण संपूर्ण व्हरांड्यात कोणीच नव्हतं. तशी डाव्या बाजूला मान फिरवली तर व्हरांड्याच्या शेवटी एका मजबूत शरीरयष्टी असलेल्या गुंडानं आपल्या उजव्या हातानं त्या महिलेचं तोंड दाबून धरलेलं, तर दुसऱ्या हातात एक लांब धारदार सुरा घट्ट धरला होता. त्या सुऱ्याचं पातं मिट्ट काळोखातही दोनदा वीज चमकावी तसं चमकलं आणि त्याच्या काळजात धस्स झालं. त्या महिलेला तो अक्षरशः फरफटत नेत होता. ती सुटण्याची केविलवाणी धडपड करत असली तरी तिचा तो प्रयत्न अयशस्वी ठरत होता. त्या गुंडानं तिला पायऱ्या उतरून काळोखात फरफटत नेलं आणि पुन्हा सारं काही शांत झालं. मनात असूनही तो तिला मदत करू शकत नव्हता, कारण तो गुंड एकटा नव्हता, तर त्या महिलेला घेऊन तो आपल्या म्होरक्या आणि साथीदारांकडे निघालेला, जे खाली तळघरात एका बंद खोलीत असायचे. तो हताशपणे माघारी फिरला. खोलीच्या आत येत त्याने दार बंद केलं. स्वतःच्याच नाकर्तेपणाचा आता त्याला संताप येऊ लागलेला. डोकं गच्च धरून तो आपल्या सोफ्यावर येऊन बसला. काय करावं त्याला सुचत नव्हतं. आपल्या हाताची मूठ गच्च आवळून तीन चार वेळा मऊ सोफ्यावर मारून जणू राग व्यक्त करत तिथंच अंग टाकलं. इतक्यात पुन्हा त्या महिलेची आर्त किंकाळी ऐकू आली आणि सोबतच एक धारदार सुरा शरीराचं मांस चिरत खसकन आत शिरण्याचा आवाज त्याच्या कानावर पडला. त्याचा धीर सुटला. हातापायातली ताकदच संपली. पुन्हा एक बाई आपल्या जीवाला मुकली. इथं आल्यापासून ही चौथी नाही पाचवी घटना आणि पाचही घटनांमध्ये टोकाचा अमानुषपणा.
यातल्या एका मुलीचा मृतदेह तेवढाच पोलिसांना सापडलाय, पण बाकी महिलांचं काय झालं हे परमेश्वराला आणि त्या मनुष्यरूपी पिशाच्यांना माहीत. पण आज मी पाहणार, त्यांनी या महिलेला संपवलंय खरं, पण तिच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी आणि कुठे लावतात हे पाहायचंच. धाडस एकवटून तो सोफ्यावरून उठून दरवाजाजवळ पोहोचला, पण दरवाजा उघडून बाहेर जाण्याचं धाडस त्याच्याने होत नव्हतं. मनात विचार आला, माझं हे धाडस माझ्या अंगलट येऊ शकतं. त्या महिलेच्या प्रेताची विल्हेवाट लावताना जर मी त्यांना पाहिलं तर ते मला संपवणार नाहीत कशावरून? आणि या एका विचारामुळं त्यानं आपला हात मागे खेचला. पुरुष आहेस ना, मग थोडं तरी पुरुषत्व दाखव. चार नरपिशाच संधी साधून त्या महिलेचं अपहरण करतात, त्या असहाय्य महिलांच्या शरीराचे लचके तोडतात, निर्दयीपणे त्यांना जीवनाशी संपवतात आणि इतकं सगळं करून देखील शहरात उजळ माथ्यानं फिरतात. का माहितीये? कारण माझ्यासारखे पुरुष या समाजामध्ये आहेत. खरं तर शहरात राहणाऱ्या जनावरांनी चालवलेला रानटीपणा उघड्या डोळ्यांनी पाहून देखील त्याला प्रतिकार करण्याचे धाडस नसणारा माझ्यासारखा पुरुष स्वतःला पुरुष म्हणून पुरुषत्वाचा अपमानच करतोय. कारण चेहऱ्यावर दाढी मिशा आल्यानं निसर्ग नियमानुसार त्याला पुरुष म्हणता येईल, पण आपल्या समोर होत असलेल्या अन्याय अत्याचाराला प्रतिकार करण्याचे सामर्थ्य आपल्यात नसताना देखील स्वतःमध्ये पुरुषत्व आहे याची बढाई चार चौघात मारणाऱ्यानं कधी आरशासमोर उभं राहून आपल्यात खरंच पुरुषत्व आहे का हे विचारल्यावर अंतरात्म्यातून येणारं उत्तर नक्कीच लाजीरवाणं असेल. मनात आलेला तो विचार त्याच्या पुरुषत्वाला आव्हान देणारा होता. डोळे बंद करून त्यानं दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा डोळे उघडून हळूच दरवाजा उघडत बाहेर पाहिलं. बाहेर नीरव जीवघेणी शांतता पसरलेली, पण त्या नीरव शांततेत पुन्हा आवाज घुमला, तो शरीरात खसकन घुसलेल्या धारदार शस्त्राचा. त्या महिलेच्या शरीराची चाळण होत होती. कदाचित ती केव्हाच गतप्राण झाली असावी, पण तो राक्षस पुन्हा पुन्हा तिच्या शरीरावर धारदार शस्त्रानं प्रहार करत असावा. तो कानोसा घेत तसाच दबक्या पावलांनी चालत पायऱ्यांपाशी आला. खाली मिट्ट काळोख असल्यानं नीटसं काही दिसत नव्हतं, पण कुठेतरी वीज चमकली आणि त्या क्षणभर पडलेल्या लख्ख प्रकाशात समोर जे दिसलं ते पाहून त्याच्या शरीरातली सारी शक्तीच जणू संपली.
त्याचा तोल जात होता. तोच भिंतीचा आधार घेतला. आवंढा गिळत तो आता एक एक पाऊल मागे सरकू लागला, कारण कोणीतरी जिन्याच्या पायऱ्या चढून वर येत होतं. तो मागे मागे करत उलटा चालत होता, तर समोर येणारं त्याच्या दिशेने तसंच चालत येत होतं. मिट्ट पसरलेल्या काळोखाला मध्ये चमकणारी वीज भेदत जायची आणि त्या क्षणभराच्या प्रकाशात त्याच्या चेहऱ्यावर जमलेले घामाचे थेंब स्पष्ट दिसायचे. एक एक पाऊल मागे जपून टाकत तो आपल्या रूमच्या दिशेने जात होता आणि मागे चालताना विस्फारलेल्या डोळ्यांनी तो जे पाहत होता ते सहन करण्याची ताकद आता त्याच्यात राहिली नव्हती, हे त्याची मनस्थिती सांगत होती. मागे सरकत तो आपल्या रूमच्या अर्धवट उघड्या दरवाजाजवळ आला आणि तसाच उभा राहिला. समोरून येणारी ती व्यक्ती त्याच्या अगदी जवळ आली आणि एका लख्ख चमकलेल्या विजेच्या प्रकाशात त्या व्यक्तीचं रूप अगदी जवळून आणि स्पष्ट दिसलं. ती एक पस्तीशीतली महिला होती. तिच्या विस्कटलेल्या काळ्या भोर केसांनी चेहरा अर्धवट झाकलेला, तर अर्धवट दिसणारा चेहरा पूर्णपणे रक्तानं माखलेला. तिच्या हातावर, मानेवर, चेहऱ्यावर कापल्याच्या अनेक जखमा दिसत होत्या. अंगावरची साडी देखील एका बाजूनं रक्तानं भिजलेली आणि तिनं आपल्या उजव्या हातात धरलेल्या त्या धारदार सुऱ्याच्या पात्यावरून निथळत जमिनीवर पडणारं ते रक्त. तो तिला पाहत असला तरी तिला मात्र कसलीच फिकीर नसल्यासारखी तशी चालत पुढे निघून गेली. आवंढा गिळत तो अजूनही तसा समोर रिकाम्या व्हरांड्याकडे पाहत उभा होता आणि ती मात्र संथपणे की निवांतपणे एक एक पाऊल टाकत व्हरांड्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊ लागली. आपलं डोकं दोन्ही हातांनी धरून तो सोफ्यावर बसलेला. जे पाहिलं ते कल्पनाशक्तीच्या पलीकडचं होतं. मी नक्की काय पाहिलं आणि जे पाहिलं ते स्वप्न होतं की सत्य? ती एक स्त्री होती आणि तिच्या हातातला तो रक्तानं माखलेला सुरा. बाप रे, काय करेल आता ती? पोलीस स्टेशनला जाईल की स्वतः देखील आत्महत्या करेल? पण तिनं जे केलं ते माझ्या दृष्टीने योग्यच होतं. अशा राक्षसांचा हा अंत समाजात महिलांना मानसिक बळ देणाराच ठरेल. पण ती आता कुठे जाईल? ती एकटी आहे आणि तिला मदतीची गरज आहे. तिच्यासोबत पोलीस स्टेशनला जाऊ? नको, तिला इथून बाहेर पडण्यासाठी मदत करतो, नाहीतर ते बाकीचे गुंड तिचे तुकडे करून टाकतील. तो उठला, दरवाजा उघडून बाहेर आला आणि त्या इमारतीच्या व्हरांड्यात येऊन उभा राहिला. दोन्ही बाजूला असलेल्या काही खोल्यांचे दरवाजे बंद होते, तर काही खोल्यांना दरवाजेच नव्हते. म्हणजे इमारत अर्धवट स्थितीत राहिल्यानं सारं काही जसंच्या तसं पडलेलं.
आणि याचाच फायदा इथं बेकायदेशीर वास्तव्य करणारा प्रत्येक जण करत होता. ती महिला ज्या दिशेला गेली तोही त्या दिशेने निघाला, पण बिनधास्तपणे नाही तर काहीसा कानोसा घेत, कधी मागे वळून पाहत, कोणी आपल्या मागे येत नाही याची खात्री करून घेत, तर कधी दरवाजा नसलेल्या खोल्यांमध्ये नजर टाकत. पण मिट्ट काळोखात बुडालेल्या त्या खोल्यांमध्ये नजर फिरवूनही काही उपयोग नाही हे त्याला ठाऊक होतं. पण मनाच्या समजुतीसाठी तो एक एक पाऊल पुढे टाकत चालू लागला. आजूबाजूला पसरलेल्या त्या भयान शांततेत कमालीची दहशत होती. दबक्या पावलांनी चालत तो पायऱ्यांजवळ पोहोचला, ज्या टॅरेसवर जात होत्या. क्षणभर तसाच थांबला. त्याला कसलासा आवाज येत होता. भिंतीच्या मागे उभं राहून त्यानं मान किंचित बाहेर काढून पाहिलं तर ती महिला टॅरेसवर जाणाऱ्या पायऱ्यांवर बसली होती.